सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Shaniwarwada नमाज प्रकरणात खासदार मेधाताई कुलकर्णी यांच्यावरती अत्यंत खालच्या भाषेत असभ्यपणे टीका करणाऱ्या महाराष्ट्रामधल्या महिला नेत्यांमध्ये हिंमत असेल तर त्यांनी आमच्या मुस्लिम भगिनींना पुरुषांच्या बरोबरीने मशिदीमध्ये नमाज पठणाचा अधिकार देण्यात यावा, याकरिता भांडले पाहिजे. म्हणजे आमच्या मुस्लिम भगिनींना सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर इकडे तिकडे चादरी पसरून नमाज पढण्याची वेळ येणार नाही. संविधानाप्रमाणे महिला पुरुष सर्वांना समान अधिकार आहे. त्यामुळे आमच्या मुस्लिम भगिनींना सुद्धा मशिदीमध्ये पुरुषांप्रमाणे नमाज पठणाचा अधिकार द्यावा, याकरिता या वाचाळ महिला नेत्यांनी भांडण्याची आवश्यकता आहे. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सह मुख्य प्रवक्ता अजित चव्हाण यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हटलंय.
शनिवारवाडा नमाज प्रकरणामध्ये आमच्या भगिनी खासदार मेधाताई कुलकर्णी यांच्यावरती वेगवेगळे सगळे पुरोगामी आणि आपल्या स्वतःला वेगवेगळ्या पद्धतीचे हक्कांचं संरक्षण करणारे कार्यकर्ते म्हणवणारे लोक, आमच्या काही महिला भगिनी या अत्यंत अर्वाच्य भाषेमध्ये तुटून पडलेल्या आहेत. मला असं वाटतं या सणासुदीच्या काळामध्ये ज्या घाणेरड्या पद्धतीनं या महिला नेत्या मेधाताई कुलकर्णींवर तुटून पडल्या आहेत, या महाराष्ट्रामधल्या अत्यंत पुरोगामी आणि संविधानाचं रक्षण ज्यांच्यावरती करण्याची जबाबदारी असं त्या समजतात, या महिला नेते मंडळींनी आमच्या मेधाताई कुलकर्णींच्या तीर्थरूपांना आठवण्यापेक्षा ज्या भगिनींना सार्वजनिक ठिकाणी चादरी पसरून नमाज पडायची वेळ आली, त्या आमच्या मुस्लिम भगिनींना मशिदीमध्ये पुरुषांच्या बरोबर नमाज पठणाचा अधिकार मिळाला पाहिजे याकरता भांडताना मला बघायचंय. तुमच्यामध्ये खरोखर जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही कुणाच्या तरी न्याय हक्कासाठी भांडताय, तर त्या मुस्लिम भगिनी ज्यांना सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावरती कुठेतरी कोपऱ्यामध्ये चादर पसरून नमाज पडावी लागते, त्यांना मशिदीमध्ये पुरुषांच्या बरोबर नमाज पठणाचा हक्क मिळवून द्या आणि त्याबद्दल जरा बोला. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान महिला पुरुष सर्वांना समान अधिकार देतं. आहे का हिंमत? मेधा कुलकर्णींचे तीर्थरूप काढणं तुमच्यासाठी फार सोपं आहे, पण बोला मुस्लिम मुल्ला मौलवी हदीस कुराण याचे अधिकारी असणाऱ्या मुस्लिम धर्मगुरूंना प्रश्न विचारण्याची हिंमत आहे का तुमच्यामध्ये?
Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, नाशिक.